मित्रांनो नमस्कार. मी मोहन हवालदार, ज्येष्ठ पत्रकार, कोल्हापूर, आणि आपण ऐकताय माझं यूट्यूब चॅनल मोहन हवालदार आठवणींचा पिटारा. मी तुम्हाला घेऊन आलो आहे कोकणातल्या शिरोड्यामध्ये. हो हो, तेच शिरोडा जिथं भाऊसाहेब खांडेकर, प्रख्यात ज्ञानपीठ पारितोषिक विजेते भाऊसाहेब खांडेकर यांची शिक्षक म्हणून कारकीर्द झाली आणि त्यांचा उमेदीचा लेखक म्हणूनचा काळ जो होता तो या शिरोड्यातला. आणि त्या शिरोड्यातलं एक वेगळं व्यक्तिमत्व मी तुम्हाला आता दाखवतोय, इंट्रोड्यूस करतोय, ते आहेत भाई मंत्री. मित्रांनो, ही आठवण आहे निमशिरगाव तालुका शिरोळच्या साहित्य संमेलनाशी निगडीत. हे मानपत्र आहे संमेलनाचे संयोजक साहित्य सुधा मंचनं एका कर्तृत्वसंपन्न समाजकर्मीला बहाल केलेलं. या असामीचं नाव आहे रघुवीर सीताराम तथा भाई मंत्री. जन्मभूमी आरवली शिरोडा. अभियांत्रिकी पदविका मौनी विद्यापीठ गारगोटी. वरदहस्त गुरुवर्य ज्ञानपीठ विजेते वि.स. तथा भाऊसाहेब खांडेकर यांची कर्मभूमी मुंबई आणि गुरुवर्य आणि लाल मातीचं ऋण फेडण्यासाठी back to pavilion Shiroda Aravali. सध्याचं वय 82 वर्ष. उत्साह तरुणांना लाजवणारा. तर 19 नोव्हेंबर 2023 या दिवशी निमशिरगावला भाईंचा सत्कार सोहळा झाला. रामदास फुटाणेंच्या हस्ते त्यांना हे मानपत्र बहाल करून पद्माकर पाटील आणि त्यांचे सहकारी धन्य झाले. यानंतरच्या चर्चासत्रात माझंसुद्धा व्याख्यान होतं. पण या दिवशीच मी ठरवलं की भाईंना पुन्हा एकदा भेटायचं, त्यांची स्टोरी ऐकायची आणि तुमच्यापुढं ती ठेवायची. आणि मित्रांनो, एप्रिल 2024च्या मध्यावर मला तो योग हा जुळून आलेला आहे. भाई नमस्कार.
नमस्कार.
आपण शिरोड्यात आलो आहे, खूप आनंद वाटतोय आम्हाला. आत्ताचा शिरोडा म्हणजे हे 2024चा शिरोडा, पण तुम्ही जो अनुभवला शिरोडा तो साधारणपणे 1950ला तुम्हाला समज झाली असं आपण समजू, तेव्हापासूनचा 50 ते 60पर्यंतचा शिरोडा.
फार फार. हो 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 हो.
इथलं त्यावेळचं तुमचं शिक्षण, भाऊसाहेब खांडेकरांच्यासारख्या ज्येष्ठ माणसांचा तुम्हाला मिळालेला सहवास किंवा त्यांचं प्रशिक्षण त्यांनी तुम्हाला दिलं, जयवंत दळवींसारखे नामवंत माणसं इथं होऊन गेली, तेव्हाचा शिरोडा कसा होता आणि त्या शिरोड्याच्या अनुषंगाने तुम्ही इथून जडणघडण होत गेलात आणि भाऊंच्याकडे कोल्हापुरात कधी गेला होतात वगैरे आपण बोलत जाऊया.
काय झालं, इथलं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, खेडेगावातलं आम्ही मुलं, माझं घर शाळेपासून जवळजवळ 2.5 किलोमीटरवर.
हो.
आम्ही चालत जात असू शाळेत.
हो.
पहिली ते चौथी जवळच शाळा होती.
हो.
त्याच्यानंतर पाचवी ते सातवी एक जवळजवळ अर्ध्या किलोमीटरवर होती. आणि आपलं आठवी ते 11वी त्यावेळी शाळेचं नाव होतं TE school, tutorial English school. आता त्याचं नाव झालं आहे गुरुवर्य वि. स. खांडेकर विद्या प्रतिष्ठान संचालित बावडेकर हायस्कूल.
ओके.
म्हणजे गुरुवर्य खांडेकरांच्या नावावर 3 हायस्कूल्स आहेत. एक हायस्कूल आहे ते शिरोड्याला अवी बावडेकर, दुसरं टाकावर आहे 1.5 किलोमीटरवर सरस्वती विद्यालय, आणि तिसरं रेडीला माऊली विद्या मंदिर.
ओके.
गुरुवर्य खांडेकर हे 1920 ते 1938 पर्यंत फक्त शिरोड्याला होते.
ओके.
माझा त्यांचा जो सुरुवातीला संबंध आला तो ज्यावेळी मी SSC pass झालो 11वी, तेव्हा काय करायचं, घरच्या मंडळीनं सांगितलं, म्हणजे वडिलांनी सांगितलं किंवा चुलत्यानं सांगितलं, आमचं एकत्र कुटुंब होतं, की तुला बुवा तुझ्या कॉलेजचा खर्च परवडणार नाही, कारण जवळ कॉलेज नव्हतं, जवळ असं कॉलेज म्हणजे कोल्हापूर, आणि त्यामुळे तू पुढे काहीतरी आता नोकरी वगैरे कर. परंतु आमच्या शाळेचे हेडमास्तर GB Dalvi म्हणून होते, त्यांनी इन्सिस्ट केलं की नको, त्याला शिकू दे, त्याचं गणित चांगलं आहे आणि सायन्सही चांगलं आहे. म्हणून मग शेवटी त्यांनी मला चिठी दिली आणि 1959ला मी कोल्हापूरला राजारामपुरी गल्लीत गुरुवर्य खांडेकरांच्या घरी गेलो. गेल्यानंतर त्यांनी मला बसले होते, त्यांना त्यावेळी दिसताना सुद्धा अंधुक दिसत होतं, त्याच्यामुळं त्यांचे जे PA होते त्याच्याकडे त्यांनी चिठी दिली, त्यांनी ती वाचली.
ओके.
त्यांना म्हटलं मी, तर म्हणाले तू आता तुझं ठीक आहे, 61% मार्क तुला पडलेले आहेत, पण तू काय करणार आहेस, BSc करून काय करणार आहेस?
हं.
म्हटलं सर मला BScच म्हणजे काय ते माहीत नाही.
हं.
हां, सरांनी सांगितलं की तू BSc कर, तुझं गणित आणि सायन्स चांगलं आहे म्हणून BSc. पण नाही म्हणाले, तू BSc होऊ नकोस, तू इंजिनियर हो. हा माझ्या आयुष्याला मिळालेली ती फार मोठी कलाटणी होती. त्याच्यामुळं आज म्हणाले माझ्याकडे JP Naik येणार आहेत. JP Naik हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे ॲडवायझरी मेंबर होते एज्युकेशनमध्ये, आणि चित्रा नाईक या गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या होत्या, त्यांच्या मिसेस, त्या मौनी विद्यापीठ त्यावेळी चालवत होत्या. तर म्हणजे तू मौनी विद्यापीठात जा आणि तिथं भेट, तुला ॲडमिशन मिळेल तिथं आणि इंजिनिअरिंगला जा. म्हणून मी तिथं गेलो. नंतर त्याची एंट्री झाली. मी कोकणातला एकमेव विद्यार्थी होतो, बाकी सगळे सांगली, सातारा, राधानगरी वगैरे सगळे लोक होतो. जवळजवळ आमच्या 60तले 50 विद्यार्थी तरी इंटर सायन्स होते, कारण ज्यांना फर्स्ट क्लास मिळाला नाही ते DCREला येत आणि मी 11वीत असल्यामुळे मी डायरेक्ट गेलो होतो. आणि सुरुवातीला तिथं मला त्रासही जरा जेवणाचा फार झाला, कारण ते जेवण बनवायची पद्धत आणि कोकणातली पद्धत याच्यात फरक आहे. पण नंतर मला बाहेर जेवायला परवानगी मिळाली आणि मग मी पहिल्या ॲक्च्युली 6 माहीत 2 विषयात फेल झालो होतो, कारण कॉलेजच अटेंड केलं नव्हतं. पण फायनल इयरला मी तिथून फर्स्ट क्लास फर्स्ट आलो. आणि मग
द्यायला लागले. तर तेवढ्या जोरावर तुम्ही बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटरसारख्या ठिकाणी काम मिळवलं, जॉब मिळवला, करिअर केली, तर ह्या शिक्षणाचा दर्जा काहीतरी त्यावेळेला आमूलाग्र चांगला असणार. तर त्या दर्जाविषयी आणि मग तुम्हाला मिळालेल्या पहिल्याच ब्रेकविषयी आम्हाला जरा ऐकायला खरंच उत्सुकता आहे.
खरं सांगतो, मी जेव्हा त्या गारगोटीला म्हणजे मोहन विद्यापीठात गेलो त्यावेळी तिथं हॉस्टेलची व्यवस्था होती. म्हणजे एका बॅचमध्ये जवळजवळ आम्ही 60 मुलं होतो. आणि पण तिथले जे सगळे प्रोफेसर होते ना, खरोखर भेडसगावकर म्हणून आमचे कोल्हापूरचे रिटायर्ड आमच्या प्रिन्सिपल म्हणून काम करत होते, अतिशय मास्टरी. कानिटकर म्हणून सर्वे शिकवायचे आम्हाला. त्यांनी घेतलेले प्रोजेक्ट, त्यांनी घेतलेले प्रॅक्टिकल्स. आता मी एवढं बघतोय की आता जे विद्यार्थी कॉलेजमधनं बाहेर पडतात आणि आमच्याकडे ग्रॅज्युएट झालेले सुद्धा सर्व्हिस करतात, हो, त्यांना जे बेसिक प्रिन्सिपल्स आहेत, एस्टिमेट कसं बनवायचं, रेट ॲनालिसिस कसं बनवायचं, लेबर फॅक्टर कसा घ्यायचा, त्याच्यातनं टोटल रेट कसे बनवायचे, हे बेसिक नॉलेज नसतं. आणि आम्ही ज्यावेळी मी BRC join केलं त्यावेळी गेलो, त्यावेळी आम्ही या बाबतीत एकदम परफेक्ट असायचो. मी साईडवर जवळजवळ 20 वर्षापैकी 18 वर्ष साईडवर काम केलं आणि 1-2 वर्ष क्वांटिटी सेक्शनमध्ये काम केलं. परंतु आताच्या मुलाचं तसं बघायला गेलं ना तर प्रॅक्टिकलही त्यांना समजत नाही आणि थिअरीही समजत नाही. ते येतात इंजिनियर म्हणून फक्त ह्या आताच्या जगात जे ज्या दृष्टीनं आता त्याच्यात सगळे जसे असतात असं नाही, शिकणारे शिकतात, पुढे जाणारे पुढे जातात आणि मागे राहणारे मागे राहतात. प्रत्येकाचं जे इंडिव्हिज्युअल आहे. परंतु त्यावेळी प्रॅक्टिकल आम्ही तिथं पाटगाव म्हणून होतं, कोल्हापूर आपल्या गारगोटीहून पुढे, तिथं 2-2 3-3 दिवस सर्वे करत असो. ॲक्च्युअली रस्त्याचे सर्वे किंवा डॅम बांधायचं तर त्याचा सर्वे सगळं. आणि त्या दृष्टीनं आमचं नॉलेज खरोखरच त्यावेळी आम्हाला शिकवलेले. मला आठवतं आमच्यात इंग्रजी विषय होता आणि एक जगेशिया म्हणून सर होते.
ते जे बोलत असत ते विद्यार्थ्यांना थोडं समजायला कठीण जाईल. त्यांची बोलण्याची पद्धत वेगळी होती, पण विद्यार्थ्यांना त्यांनी प्रश्न विचारले ना तर त्यांना जर विद्यार्थ्यांना बरोबर एक्सप्लेनेशन दिलं नाही, खरोखरच ते रडायचे. आम्हाला अजूनही आठवतं की मी शिकवलेले यांना समजत नाही, अक्षरशः रडायचे. असे त्यावेळचे प्रोफेसर होते. एकमेकांना अटॅचमेंट होती. कामासाठी म्हणजे शिकवण्यासाठी ते कठोर होते, परंतु इतर त्यांच्या सगळ्यांची विद्यार्थ्यांची त्यांचं नातं फार चांगलं होतं. अजूनही सगळीच नावं आमच्या ज्यात आहेत. आम्हाला मराठी स्नेहलता दसनूरकर शिकवायच्या.
मित्रांनो नमस्कार. मी मोहन हवालदार, ज्येष्ठ पत्रकार, कोल्हापूर, आणि आपण ऐकताय माझं यूट्यूब चॅनल मोहन हवालदार आठवणींचा पिटारा. मी तुम्हाला घेऊन आलो आहे कोकणातल्या शिरोड्यामध्ये. हो हो, तेच शिरोडा जिथं भाऊसाहेब खांडेकर, प्रख्यात ज्ञानपीठ पारितोषिक विजेते भाऊसाहेब खांडेकर यांची शिक्षक म्हणून कारकीर्द झाली आणि त्यांचा उमेदीचा लेखक म्हणूनचा काळ जो होता तो या शिरोड्यातला. आणि त्या शिरोड्यातलं एक वेगळं व्यक्तिमत्व मी तुम्हाला आता दाखवतोय, इंट्रोड्यूस करतोय, ते आहेत भाई मंत्री. आणि यांनी त्यावेळेला गारगोटीसारख्या ठिकाणी डिप्लोमा अभियांत्रिकी केली. त्याला रेफरन्स होता मिळालेला JP नायकांच्यासाठीचा भाऊसाहेब खांडेकरांकडून. आणि ते त्यांनी पदविका केल्यानंतर त्यांना भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये जॉब मिळाला. आणि 1900 साधारण 65पासूनचा काही उमेदीचा काळ त्यांनी तिथे केला. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या काळामधला VRS घेतला. म्हणजे VRS हा जो आत्ता व्यवहारात प्रचलित झालेला शब्द आहे, त्या काळात नोकरी मिळणं अवघड होतं. अभियांत्रिकीची नोकरी मिळणं तर अजून अवघड होतं, त्यातलं चांगलं पदप्रतिष्ठा मिळणं तर त्याच्याहून अवघड होतं. पण हा चॅलेंज त्यांनी घेतला. पण मग केलं काय? पालक मंडळी तर कायम पालकच असतात. त्यावेळी बाईंच्या पालकांना काय वाटलं? VRS घेतात म्हटल्यानंतर त्यांना त्यांनी परवानगी अनुमती दिली का? अरे अनुमती परवानगी नसेल तर त्यांनीच हे धाडस केलं आणि त्या धाडसानंतर पुढचं आयुष्याचं कर्तृत्व जे आहे ते त्यांनी उभा केलं. ते कसं उभा केलं ऐकूया त्यांच्याकडूनच.
65 मध्ये मी BRC join केली. सुरुवातीला मी 3 वर्ष प्रॉपर BRCत होतो, म्हणजे जिथं ॲक्च्युली ज्याला भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर म्हणतात ते. आणि तिथं केलं 3 वर्ष. सेंट्रल वर्कशॉप नावाची बिल्डिंग होती.
त्या बिल्डिंगचं काम होतं ते केलं. 68ला ट्रॉम्बे टाउनशिप म्हणून आहे, जिथं BRCचे सगळे सायंटिस्ट राहतात, ती कॉलनी देवनारला आहे. तिथं माझी 68ला बाजू 1 किलोमीटर 2 किलोमीटरच होती ती, तिथं झाली. सुरुवातीला तिथं नालंदा म्हणून एक 4 बिल्डिंगचा प्रोजेक्ट केला. त्याच्यानंतर एव्हरेस्ट, खरोखर मला आयुष्यात त्या एव्हरेस्ट बिल्डिंगचा फार फायदा झाला, कारण प्लिनपर्यंत काम आलं आणि त्यांचं contractor Bharat overseas private limited म्हणून होते, ते सोडून गेले. त्यावेळी मला चीफ इंजिनियर होते विजय गाड म्हणून, त्याने आम्ही जे त्यावेळी असिस्टंट इंजिनियर होतो सुरुवातीला, त्यावेळी त्याच्याबद्दल त्यांनी विचारलं की ही बिल्डिंग आता कोण करणार आहेत, कॉन्ट्रॅक्टर सोडून गेला आहे आणि 14 माळ्याची बिल्डिंग 14 महिन्यामध्ये पूर्ण करायची होती आणि हे चॅलेंज कोण स्वीकारणार. आम्ही सगळेजण त्या नेहमी सरकारी नोकरासारखेच होतो की प्रत्येकानं सांगितलं की 9 ते 4:30 ड्युटी होती, तो जीव हे करून 14 महिन्यात बिल्डिंग पूर्ण करायची म्हणजे काम करावं लागणार जास्त आणि बिल्डिंग नाही पूर्ण झाली तर चीफ इंजिनियरची बोलणी खावी लागणार, म्हणून सगळ्यांनीच नाकारली आणि मी तो जॉब स्वीकारला. म्हटलं मी करतो, त्याच्याप्रमाणे तो जॉब स्वीकारला. तिथं आम्ही मटेरियल वगैरे आम्ही देत होतो, लेबर कॉन्ट्रॅक्टर नेमले आणि शेड्यूलप्रमाणे ती बिल्डिंग 14 महिन्यात पूर्ण करून चीफ इंजिनियरला दाखवली. ते खुश झाले. परंतु त्याचा मला काय फायदा झाला, तर ज्यावेळी एखादी बिल्डिंग वेळेत पूर्ण करायची असेल तर काय काय गोष्टी कराव्या लागतात, लेबर कॅटेगरी जी आहे आणि मटेरियल हे, आणि दुसरं काय होतं, जरी ते रेट त्या रेटच्या मध्येच करायची होती, त्याच्या बाहेर एस्टिमेट पुढे जाऊन चालणार नव्हतं, मग ते आपल्याला चॅलेंज स्वीकारता आलं नसतं. म्हणून ते रेट कसे जास्तीत जास्त कमी येतील, लेबरकडून जास्तीत जास्त काम कसं घेता येईल, आणि दर म्हणजे 14 माळ्याची 14 बिल्डिंग म्हणजे जवळजवळ तुमचं स्ट्रक्चरल वर्क 7-8 महिन्यात पूर्ण झाला पाहिजे होते, म्हणजे दर 15 दिवसाला एक स्लॅब व्हायला पाहिजे होती. ते सगळे टाईम शेड्यूल मेंटेन केलं आणि ती बिल्डिंग पूर्ण केली. आणि तिथंच ॲक्च्युअली माझ्या कॉन्ट्रॅक्टरशिपचा पाया रोवला गेला. त्याच्यानंतर एफिशियन्सी अपार्टमेंट होती, ती बिल्डिंग पूर्ण केली. मध्येच एक काम आलं की WRIC Bombay युनिव्हर्सिटीचे कालिना कॅम्पस आहे, त्याच्यात वेस्टर्न रिजनल इन्स्ट्रुमेंटेशन सेंटर म्हणून एक बिल्डिंग आहे आणि ती सुरू करायची होती. डॉक्टर पाटणकर हे त्याचे इन्चार्ज होते. नॉर्मली युनिव्हर्सिटीची सगळी कामं PWD करून केली जातात, तर त्याने सांगितलं मला नको आहे, मला ॲटॉमिक एनर्जीचा स्टाफ पाहिजे आहे. त्याने आमच्या चीफ इंजिनियरला सांगितलं आणि मी तो जॉब करण्यासाठी माझी तिथं नेमणूक झाली आणि मी तो जॉब करायला तिथं गेलो आणि ती बिल्डिंग व्यवस्थित पूर्ण करून दिली. तिथंही मला माझ्या कामाच्या पुढच्या कामाच्या दृष्टीनं तोही फायदा झाला. आणि 85ला मी डिसिजन घेतला की बाबा आता 20 वर्ष सर्व्हिस झाली, कारण 20 वर्ष सर्व्हिस झाल्यानंतरच पेन्शन मिळणार होती, नाहीतर तो पेन्शनेबल जॉब नव्हता. पण रिस्क होती, एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरची पोस्ट होती आणि क्लास 1 गॅझेटेडची पोस्ट होती. आणि घरातल्या सगळ्यांनी मला सांगितलं, एवढी चांगली पोस्ट, एवढा चांगला पगार, एवढी आरामशीर जॉब, हे सोडून तू काय करणार आहेस? म्हटलं एवढे दिवस 20 वर्ष गव्हर्नमेंटसाठी काम केलं, आता मला माझ्या पद्धतीने काम करू द्या. आणि त्याच्यात मला म्हटलं गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये तुम्हाला इतर कामं काही करता येत नाही, त्या दृष्टीनं जी माझी गावाकडे जाऊन काम करायची एक इच्छा आहे आणि थोडंसं समाजकारण करण्याची इच्छा आहे, ती माझी हे पूर्ण होईल. परंतु त्यावेळी मला 10-11 हजार रुपये पगार होता. ते म्हणाले तेवढ्या तुला मिळेल का ह्याच्यात? म्हटलं बघूया. सुरुवातीला मी म्हटलं काही कंपन्यांची कामं करीन आणि वेल सेटल झालो की मग गावाकडे जाईन ठरवलं. तरी म्हणजे त्याने काही मला तसा विरोध केला नाही, पण नाखुशीनंच परवानगी दिली, हरकत नाही. मग तो जॉब मी 85 सालात सोडला, VRS घेतली आणि माझ्या पुढील आयुष्याच्या म्हणजे आयुष्याला एक वेगळं वळण दिलं. मग त्याच्यातनं मग BRCतनं सोडल्यानंतर Ciba Geigy, German Remedies, Sun Pharma, Albert Brown, IOCL अशा सगळ्यात बहुतेक 90% औषधी कंपन्यात कामं केली. त्याच्यात माझ्या यानं बनवलेल्या 2 लॅबोरेटरीचं उद्घाटन रघुनाथ माशेलकरनं केलं होतं. त्याच्यानंतर मी USFDA plant बांधून त्या औषधी कंपन्यांना दिले. आणि एकच आयुष्यात कॉन्ट्रॅक्ट ध्यानात ठेवलं होतं, क्वालिटी आणि टाईमली कम्प्लिशन, याच्यात कुठल्याही प्रकारे कॉम्प्रोमाइज केलं नाही. त्याच्यामुळं मला माझी ॲडव्हर्टाइजमेंट करावी लागली नाही. एका कंपनीतनं सांगत तेव्हा दुसऱ्या कंपनीत बनवत, किंवा त्या माणसानं जरी ती नोकरी सोडली त्या कंपनीतली, ते जेव्हा कन्सल्टंट दुसऱ्या ठिकाणी जात तेव्हा जरूर बोलवत. असाच एक किस्सा सांगतो. जर्मन रेमेडीचे नॉल म्हणून MD होते आणि ही त्यांनी कंपनी जर्मन रेमेडीज संघवींना विकली. त्यावेळी आणि ते जर्मन कंपनीत गेले. तर जर्मन कंपनीत गेल्यानंतर ते ग्रस्त दिल्लीला गेले. दिल्लीला त्यांना त्या नव्या कंपनीचं ऑफिस बांधायचं होतं. तर त्यांनी त्या परचेज मॅनेजरला सांगितलं, अमुक अमुक कंपनी आहे, त्यांचे हे आहेत सुयोग कन्स्ट्रक्शन म्हणून, आणि त्यांना तुम्ही बोलवा, ते तुमचं टाईमली काम करून देतील. मग मी माझा मुलगा तिथं गेला, कारण तोही सिव्हिल इंजिनियर होता, आणि ते त्यांना काम आम्ही 3 महिन्यात दिल्लीला करून दिलं. ते खुश झाले, कारण त्या ग्रस्ताकडून मी 2 गोष्टी शिकलो की टाईम.
म्हणजे ते मुंबईवरून पाताळगंगेला त्यांच्या त्या ऑफिस, जन्मनोंदणीच्या ऑफिसात जात, पण 8:30 म्हटल्यानंतर ते 8:25लाच हजर असायचे तिथं. त्याच्यात त्यांनी कधीही तडजोड केली नाही. त्यांचा किस्सा सांगायचा म्हणजे त्यांचे एक आर्किटेक्ट होते, ते दोनदा लेट आले आणि तिसऱ्यांदा जेव्हा लेट आले तेव्हा सरळ त्यांनी PAला बोलवलं आणि लिहून दिलं, your service is no more required, आणि त्या आर्किटेक्टला घरी पाठवून दिलं. सकाळी तू इथे येणार, ठीक आहे.
त्याच्यावर तुम्हाला हो हो हे हे तुमचं 3 एकर 500 आणि हा आता चेक देतो, तो सोमवारी फक्त टाका.
आणि तारीखच सोमवारची टाक ना, टाकायचा प्रश्नच का तू तारीखच सोमवारची खा.
हो, टाकतो. हो, तेच मी देणार तुम्हाला.
लोनचं बिल
पण ते ह्याच्यात
लोनचं
4 महिन्यांचं.
तुला एंट्री करू तिची, तू चेक दे आणि
हो, ॲग्रीमेंटमध्ये.
हो, चेक देतो.
हा
ही उद्या सकाळी कॅश देतो
चालेल.
3,71,500. ही एवढी स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन
हा ती
सांगते 1,26,000 स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन
हा
15चं माझं लोन आहे.
उद्या दितलो नाही मग.
हे 371 सकाळी देतो उद्या, 371 500.
हा म्हणजे दिली की 15चं लोन आहे, ते 6, सहातले आता 4चा चेक देणार तो सोमवारचा दिलेला आणि 4चा चालेल चालेल.
हो, दोनचा आज दिलाय आता, चारचा सोमवारचा देतो आणि उद्या सकाळी कॅश देतो. ओके.
तुका तिची ह्या वय ना ते भरूचे लागतले आज ना.
स्टॅम्प ड्युटी करायची
हो, हा चेक फक्त पास करून घेताय का? तो होईल का मग?
नाही, ही आता स्टॅम्प.
तर अशा प्रकारे भाईंनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या गारगोटीच्या मौनी विद्यापीठात अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं. त्यानंतर मुंबईतील भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये अधिकारपदावर जॉब केला. अगदी 20च वर्षाच्या नोकरीनंतर VRS घेतला आणि मुंबईत नामवंत बिल्डर म्हणून लौकिक मिळवला, लक्ष्मी मिळवली आणि आपल्या जन्मभूमीचं ऋण फेडण्यासाठी भाई आरवली शिरोडीला परत आले. त्यांचं त्यानंतरचं सामाजिक योगदान हेच खरं अधिक समजून घेण्यासारखं आहे आणि ते मी आपल्याला समजावून देईन या विषयाच्या उत्तरार्धामध्ये. दरम्यान हा विषय, हा पहिला भाग मी या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद आणि नमस्कार. मित्रांनो, ऐकत रहा यूट्यूब चॅनल मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारा.